नमस्कार मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महत्त्वाचा टॉपिक अध्यापनाचा अर्थ, संकल्पना, त्याचे अध्यापनाचे प्रक्रियेचे स्वरूप आणि उद्दिष्टे. हा या टॉपिकवरती मित्रांनो उपयोजनात्मक प्रश्न विचारले जातात, त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवून रीडिंग करा. चला सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, आज आपण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत अध्यापन अध्यापन प्रक्रियेचे स्वरूप बघणार आहोत आणि अध्यापन प्रक्रियेचे वैशिष्ट्य. ओके, तर हा टॉपिक थोडा मोठा आहे आणि यामध्ये तुम्हाला उपयोजनात्मक क्वेश्चन जास्त विचारले जातात, त्यामुळे जेवढे होतील तेवढं कन्सेप्ट क्लिअर असू द्यात तुमच्या आणि त्यासोबत रीडिंगसुद्धा असू द्यात. मी ज लवकरात लवकर टाक कंटेंट टाकण्याचा प्रयत्न करते, कारण तुम्हाला अभ्यासासाठी जास्त वेळ मिळावा. एक रीडिंग करून घ्या किंवा मग नोट्स काढत चला, शॉर्ट नोट्स तुमच्या काढत चला, म्हणजे तुम्हाला एक्झामच्या पिरियडमध्ये ओव्हरलुक करता येतं आणि अभ्यासात मदत होते. चला तर सुरू करूया. अध्यापन अध्यापन मध्ये बघा, शिक्षणाची ध्येय साध्य करण्याच्या दृष्टीने अध्ययन व अध्यापन या दोन्ही प्रक्रिया अत्यंत महत्त्वाच्या आहेत. शिक्षणाची ध्येय व उद्दिष्टे साध्य करण्यासाठी शिक्षकाला वर्ग अध्यापनातून विविध अध्ययन अनुभव द्यावे लागतात, त्यामुळेच अध्यापन प्रक्रिया प्रभावी असणे आवश्यक आहे. अध्यापन म्हणजे केवळ पाठ्यपुस्तकातील माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हा अत्यंत संकुचित स्वरूपाचा अर्थ आहे. अध्यापन ही प्रक्रिया व्यापक आहे, कारण तिच्याद्वारे विद्यार्थ्यांमध्ये ज्ञान, माहिती, मूल्य, वर्तन बदल, कौशल्य इत्यादी गोष्टी विकसित करता येते. यावरून अध्यापन ही विकासात्मक प्रक्रिया असल्याचे लक्षात येते. बघा, अध्यापन करताना शिक्षकाला अध्यापन प्रभावीपणे कसे करता येईल याच्याकडे जास्त भर द्यावी लागते. अध्यापन जर प्रभावी असेल तर अध्ययन संक्रमण चांगलं होतो. ओके, विद्यार्थ्यांपर्यंत ते चांगल्या प्रकारे पोहोचतं अध्यापन. तर तुम्हाला यावरती अध्यापनावरती अध्यापन ही एक व्यापक प्रक्रिया आहे. कशी प्रक्रिया आहे अध्यापन? ही व्यापक प्रक्रिया आहे. नुसतं विद्यार्थ्यांना त्यांच्या पाठ्यपुस्तकातील ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे किंवा विद्यार्थ्यांना माहिती देणे हे संकुचित म्हणजे मर्यादा झाली ज्ञानाची किंवा पाठ्यपुस्तकाची. पण अध्यापन ही प्रक्रिया कशी आहे? व्यापक स्वरूपाची आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांना ज्ञान मिळालं पाहिजे, माहिती मिळाली पाहिजे, त्यांना अनुभव पण देता आले पाहिजे शिक्षकाला. विद्यार्थ्यांमध्ये वर्तन विद्यार्थ्यांच्या वर्तन वर्तनामध्ये चांगले बदल करता आले पाहिजे, त्यांचे प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळे कौशल्य असते ते विकसित झाले पाहिजे विद्यार्थ्यांचे. ह्या सगळ्या प्रक्रिया म्हणजे अध्यापन होय आणि अध्यापन म्हणजे ही विकासात्मक प्रक्रिया असल्याचे लक्षात येते. आता अध्यापनाच्या वेगवेगळ्या व्याख्या केलेल्या आहेत वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी, त्या व्याख्या बघूयात.
बी ओ स्मिथ यांनी केलेली आहे. Teaching is a system of actions intended to include learning. अध्ययन घडण्याच्या उद्देशाने केलेल्या कृती म्हणजे अध्यापन होय. अध्ययन घडायचे त्या उद्देशाने केलेली कृती म्हणजे अध्यापन होय. म्हणजे शिक्षकांना आपला अध्यापन हे छान प्रकारे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे किंवा त्यांना वेगवेगळे अनुभव देऊन पोहोचवणे ही केलेली कृती म्हणजेच अध्यापन. बघा, इंग्रजी शब्दकोश काय होतो? The art of assisting another to learn. एखाद्या व्यक्तीला शिकण्यास मदत करणारी कला म्हणजे अध्यापन होय. तर बघा, एन्सायक्लोपीडिया म्हणजे काय? एन्सायक्लोपीडिया एक एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला ज्ञान, कौशल्य व सवयी आत्मसात करण्यासाठी केलेली मदत होय, अध्यापन होय. म्हणजे एका व्यक्तीला कौशल्य आहे, ज्ञान आहे, त्यांना ते ज्ञान फक्त दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणं त्यालाच म्हणतात अध्ययन. मार्सेल यांनी म्हटलेलं आहे, Successful teaching is a teaching that brings about effective learning. ज्यातून प्रभावी व परिणामकारक शिक्षण दिले जाते ते यशस्वी अध्यापन होय. नेट बघा, नेक्स्ट बघा, President. President teaching is necessary to promote, guide and facilitate to learn process. अध्ययन सुयोग्य, सुलभ व सुकर होण्यासाठी केलेली आवश्यक प्रक्रिया म्हणजे अध्ययन अध्यापन होय. बर्टन यांनी म्हटलेले आहे की अध्यापन म्हणजे अध्ययनासाठी चेतना, मार्गदर्शन व प्रोत्साहन होय. अध्ययनासाठी म्हणजे शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना दिलेलं मार्गदर्शन, प्रोत्साहन किंवा चेतना म्हणजेच काय? अध्यापन. यावरून असे लक्षात येते की अध्यापन ही प्रक्रिया अध्ययनास मदत करते, विद्यार्थी तसेच विद्यार्थ्यांना जिज्ञासा, कुतूहल, प्रेरणा, अभिरुची, मूल्ये यांची रुजवणूक करते. त्यामुळे शिक्षकांनी अध्ययनार्थ्याला प्रेरणा मिळेल किंवा नवीन ज्ञान मिळेल या दृष्टीने अध्यापन केले पाहिजे. अध्यापनातून उत्तम क्षमता असलेला विद्यार्थी घडला जाणे अपेक्षित आहे. म्हणजे जेव्हा शिक्षक शिकवतात त्यांनी त्यांच्या शिक्षणामध्ये, शिकवण्याच्या पद्धतीमध्ये वेगवेगळे बदल करून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे, नवीन ज्ञान मिळालं पाहिजे या दृष्टीने अध्यापन केलं पाहिजे. तसेच विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळे कौशल्य सुद्धा हे विकसित करता आले पाहिजे शिक्षकाला. बघा, अध्ययन प्रक्रियेचे स्वरूप बघा, आपण अध्ययन प्रक्रियेचे स्वरूप शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता डिटेलमध्ये बघूया प्रक्रियेचे स्वरूप, अध्ययन अध्यापन प्रक्रियेचे स्वरूप. अध्यापन प्रक्रिया उद्दिष्टाधिष्ठित असावी, द्विकेंद्रीय असावी, विकासात्मक, सापेक्ष असावी, आंतर आणि आंतरक्रियात्मक सुद्धा असावी. बघा, उद्दिष्टाधिष्ठित म्हणजे काय की प्रत्येक देशाच्या राष्ट्रीय ध्येयानुरूप अभ्यासक्रमाची निर्मिती होत असते.
म्हणजे प्रत्येक राष्ट्राच्या ध्येयानुसार अभ्यासक्रमाची निर्मिती होत असते. वेगवेगळा अभ्यासक्रम ठरवला जातो राष्ट्राच्या ध्येयानुरूप. अभ्यासक्रमाच्या व पाठ्यक्रमाच्या उद्दिष्टांवर आधारित पाठ्यपुस्तके तयार होतात. ही उद्दिष्टे साध्य करण्यासाठी अध्यापन केले जाते. द्विकेंद्री प्रक्रिया. द्विकेंद्री म्हणजे काय की जॉन डुई यांनी सांगितलेले आहे की ही द्विकेंद्री प्रक्रिया आहे. म्हणजे काय, अध्यापन अध्यापनामध्ये शिक्षक व विद्यार्थी ही दोनच केंद्रे असतात. यामध्ये एकाचा जरी समावेश नसेल तर अध्यापन प्रक्रिया ही होऊ शकत नाही. बरोबर आहे. अध्यापन करताना शिक्षक आणि विद्यार्थी, एक शिकणारा पाहिजे आणि एक शिकवणारा पाहिजे, तरच अध्यापन होतं. जर याच्यापैकी एकही नसेल तर अध्यापन होत नाही. नेक्स्ट बघा, विकासात्मक प्रक्रिया. विकासात्मक प्रक्रियेमध्ये कोणत्याही शिक्षकाचे अध्यापन जसा त्यास अनुभव येतो तसे ते विकसित व परिणामकारक होत असते. वेगवेगळे अनुभव जर विद्यार्थ्याला दिले तर ते अध्यापन काय होतं, परिणामकारक होतं. सापेक्ष प्रक्रिया. अध्यापन ही सापेक्ष प्रक्रिया आहे. ती कशी ते बघा. एखादा आशय वेगवेगळ्या वयोगटातील विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षकाला शिक्षकाला शैक्षणिक साहित्य, अध्ययन अनुभव, उदाहरणे बदलावी लागतात. यावरून अध्यापन ही सापेक्ष प्रक्रिया आहे. म्हणजे वेगवेगळ्या अध्यापन करताना शिक्षकाला वेगवेगळ्या वयोगटातल्या विद्यार्थ्यांना शिकवायचं असेल तर त्यांना च्या शिकवण्याच्या पद्धतीमध्ये चेंज करावे लागते. वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना शिकवावं लागतं. म्हणजे जसं की लहान मुले असतील तर त्यांना वेगळी उदाहरणं द्यावे लागतात, त्यांना वेगळे साहित्य दाखवावं लागतं, त्यांना वेगळ्या गोष्टीचे उदाहरणं देऊन समजून सांगावं लागतं. आणि ते जर मोठे मुलं असतील, आठवी नववी दहावीची मुलं असतील तर त्यांना सुद्धा अनुभव वेगळे द्यावे लागते, त्यांचे शैक्षणिक साहित्य वेगळे सांगून त्यांना उदाहरणे देऊन त्यांना समजून सांगावं लागतं. त्यावरून समजते की अध्यापन ही सापेक्ष प्रक्रिया आहे. नेक्स्ट बघा, आंतरक्रियात्मक प्रक्रिया. शिक्षक व विद्यार्थ्यांच्या अध्यापनात जेवढा अधिक संबंध येतो तेवढी अध्यापन प्रक्रिया परिणामकारक ठरते. त्यामुळे शिक्षकाचे अध्यापन आंतरक्रियात्मक असावे. फ्लड्स या शास्त्रज्ञांनी मानसशास्त्रज्ञांनी शिक्षक व विद्यार्थ्यांतील आंतरक्रियाचा अभ्यास शास्त्रीय दृष्टिकोनातून केला आहे. म्हणजे आंतरक्रियात्मक मध्ये विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील दुवा म्हणजे असतो अध्यापन. हे या शिक्षक आणि विद्यार्थ्यांतील जर संबंध चांगले असतील आणि विद्यार्थी जर शिक्षकाला त्याचा आदर्श मानत असतील, शिक्षक जर त्यांच्या वर्तणुकीतील विद्यार्थ्यांशी चांगला संवाद साधत असतील, त्यांचे संबंध चांगले असतील तर अध्यापन परिणामकारक होतो. बघा, एखादे शिक्षक जर चांगले असतील तर विद्यार्थी त्याच विषयाचा अभ्यास जास्त करतो. म्हणजे काय की ही आंतरक्रियात्मक प्रक्रिया आहे.
बघा, अध्यापनाची उद्दिष्टे काय काय आहेत बघा. विद्यार्थ्यांना अध्ययन अध्ययनास प्रेरित करणे अध्यापनाची फर्स्ट उद्दिष्ट आहे. प्रेरित करणे त्यांना अध्ययनास, अभ्यास करण्यासाठी प्र प्रवृत्त करणे त्यांना. पाठ्य आशयास अनु अनुरूप शैक्षणिक साहित्याचा वापर करणे, बरोबर आहे. शैक्षणिक साहित्याचा वापर, जसं की आपल्याला विद्यार्थ्यांना अँगल्स काढायला शिकवायचे तर आपल्याला काय करायला लागेल, शैक्षणिक साहित्याचा वापर करून त्यांना समजून सांगावं लागेल की क अँगल कशी काढायची. आता बघा, विद्यार्थ्यांस नवनवीन माहिती प्रदान करणे, वेगवेगळी माहिती विद्यार्थ्यांना नवीन माहिती प्रदान करणे, ज्ञानाचा व्यवहारात उपयोग करण्यास विद्यार्थ्यांस सक्षम बनवणे, विद्यार्थ्यांमधील उणीवा शोधून त्या दूर करण्यासाठी मार्गदर्शन करणे, हा सुद्धा एक विद्यार्थ्यांमधील उणीवा दूर करण्याचा अध्यापन प्र अध्यापन प्रक्रिया प्रभावी करण्याचा मार्ग आहे. विद्यार्थ्यांसाठी अध्ययनास अनुरूप वातावरणाची निर्मिती करणे हे शिक्षकाचं प्रथम कार्य आहे की विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यास करण्यासाठी अनुरूप वातावरण तयार केलं पाहिजे. विद्यार्थ्यांमध्ये योग्य वर्तन बदल घडवून आणणे हे अध्यापनाचे वैशिष्ट्य आहे. अध्यापनातून विद्यार्थ्यांस विचार प्रवृत्त करणे, विद्यार्थ्यांमध्ये नवीन कौशल्ये विकसित करणे, विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांचा वाव असणे. प्रत्येक विद्यार्थी हा वेगळा असतो, प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये गुण वेगळे वेगळे असतात, तर त्या सुप्त कलांना त्यांना वाव देणं हे सुद्धा शिक्षकाचं काम आहे. विद्यार्थ्यांमध्ये वास्तविक वास्तववादी दृष्टिकोन तयार करणे, विद्यार्थ्याला वास्तववादी दृष्टिकोन तयार करणे, विद्यार्थ्यांमध्ये आंतरिक व बाह्य परिस्थितीशी समायोजन साधण्याची क्षमता विकसित करणे. म्हणजे विद्यार्थ्यांना स्वतःसोबत तर समायोजन साधता आलंच पाहिजे, पण समाजासोबत सुद्धा, बाह्य समाजासोबत सुद्धा समायोजन साधता आलं पाहिजे. विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा, प्रेरणा, कुतूहल व सर्जनशीलता विकसित करणे, विद्यार्थ्यांमध्ये नकळत विविध मूल्य मूल्यांची रुजवणूक करणे. जसं की आपण जसं की शिक्षकांना सांगावं लागतं, honesty is the best policy. Honesty he best policy का आहे हे त्यांना वेगवेगळे उदाहरण देऊन समजून सांगणं. हे मूल्य जे आहेत का हे लहान वयातच मुलांच्या मनावर रुजवता आले पाहिजे. विद्यार्थ्यांमधील निर्णय क्षमतेचा विकास करणे, विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोनाची निर्मिती करणे, ही आहेत अध्यापनाची उद्दिष्टे. अध्यापनाची वैशिष्ट्ये हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या सब्जेक्टबद्दल माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you.